रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. दे बाई दे जोगवा दे, आई आंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई आंबाबाई तुझी शेंदुराची वटी, तुझ्या पारीवरी बाई कापुराच्या ज्योतीन. दे बाई दे जोगवा दे, आई आंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आणि दे बाई दे जोगवा दे, आई आंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये झुबा, तुझ्या दर्शनाला आता बाळ तुझा उभा. दे बाई दे जोगवा दे, आई आंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई आंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ, लाखाचा तो त्याच्यामध्ये मोतीबाई लाखाचा तो एकन. दे बाई दे जोगवा दे, आई आंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या गळ्यामध्ये माळ, तुझ्या दर्शनाला बाई आले तुझे बाळण. दे बाई दे जोगवा दे, आणि आई आंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आणि दे बाई दे जोगवा दे, आणि आई आंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझे कडी आणि तोडे, तुझ्या दर्शन तुझ्या प्रसादाला बाई आणले आता पेढे. न दे बाई दे जोगवा दे, आई आंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आणि दे बाई दे जोगवा दे, आणि आई आंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आणि दे बाई दे जोगवा दे, आणि आई आंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. रामकृष्ण.